नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, कांदा दरात दिवसेंदिवस चांगली मोठी वाढ होताना बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आज अचानक मुंबई बाजार समितीमध्ये कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. चला तर जाणून घेऊया आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा कांदा बाजार भाव. तर वाशी मार्केटमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला तो, तर चांगलाच भाव मिळ बघायला मिळत आहे वाशी मार्केटमध्ये. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे लाल. तर वाशी मार्केटमध्ये लाल कांद्याला आवक आहे नऊ हजार चारशे पंचवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळाला आहे इथे नऊशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना वाशी मार्केटमध्ये अठराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सत्तावीसशे रुपये क्विंटल कांदा विकला. तर ही मोठी वाढ वाशी मार्केटमध्ये बघायला मिळालेली आहे.
फोन येत.